तर मंत्री पंकजा मुंडे यांनी वैष्णवीच्या आईवडिलांची म्हणजेच कसपटे कुटुंबियांची भेट घेतली. पंकजा मुंडेंकडून कसपटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यात आली. सर्वसामान्य माणसाचं मन या घटनेनं सुन्न झालंय अशी प्रतिक्रिया यानंतर पंकजा मुंडेंनी दिली. दोषींवर कठोर कारवाई होईल असं सुद्धा पंकजा मुंडे म्हणाल्या. या घटनेचं कुणीही राजकारण करू नये असं आवाहन पंकजा मुंडेंकडून करण्यात आलं.
मी एवढंच सांगेन की या विषयावर प्रत्येक अधिकारी अत्यंत निपक्षपातीपणे चौकशी करेल याची पूर्ण दखल या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील. आम्ही सुद्धा पूर्णपणे वैष्णवीच्या परिवाराच्या पाठीशी उभे आहोत. पण मूळ मुद्दा काय तर वैष्णवीला न्याय मिळवून द्यायचा. कोणाकडे बोट दाखवायचंच असेल तर तिला तिचा जीव गेला त्याला कारणीभूत ठरणाऱ्या फक्त लोकांकडे मी बोट दाखवेन. बाकी कुठल्याही विषयावर मी आता टिप्पणी करणं योग्य नाही, ते राजकारण केल्यासारखं होईल. मी ते सहानुभूतीपर भेट दिली कारण वैष्णवीचा चुलत भाऊ माझा कार्यकर्ता आहे.